शिल्पा, वडिलांचं प्रेम हिने या कवितेतनं व्यक्त केलं आहे. खरंच वडील असेच असतात. आता पुढे, गोदडीवर होणारा प्रत्येक संस्कार काहीतरी सांगून जातो, शिकवून जातो. सारे तुकडे जोडून झाल्यावर ती गोदडी गप्प राहण्यासाठी एक धावदोरा घातला जातो. ती देखील एक कला आहे बरं. तो धावदोरा कसा झाला आहे त्यावरनं त्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य समजतं. ती व्यक्ती किती संयमाने आणि धैर्याने वागणारी आहे, कारण त्याला खूप पेशन्स लागतात करायला. तर आता आपला पुढलं जे आपलं इथलं प्रेझेंटेशन आहे ते सीमा शोभणे हिच्या इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे या लेखाने आहे. बघूया ही कुठली टीप घालते आपल्या साहित्य कला मंचच्या गोधडीला.
नमस्कार, सीमा शोभणे, मी परभणीची आहे. माझ्या विषयाचं नाव आहे इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे, म्हणजे इथे प्रश्नार्थक चिन्ह आहे. मग ते आपण सगळ्यांनी ठरवायचं की नेमकं कसं व्हायचं आहे आपल्याला. ओके, थोडंसं माझ्याबद्दल, हे माझं मत आहे, सगळ्यांचे मत विविध असू शकतात, थोडंसं मांडते त्याविषयी. इन्फ्लुएन्सर हा आजकालचा अगदी परवलीचा शब्द झाला आहे. ह्या शब्दाचा सरळ सरळ अर्थ सांगायचा तर समाज मनावर प्रभाव टाकणारा, त्यालाच प्रभावक किंवा इन्फ्लुएन्सर म्हणतो आपण. घाबरू नका, तत्त्वज्ञान वगैरे अजिबात नाही आहे, माझी तेवढी पात्रता पण नाही आहे. सहज मनात काही विचार आले आणि ते मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. अर्थात हे सर्व माझे व्यक्तिगत विचार आहेत, व्यक्तिपरत्वे ते वेगळे वेगळे असू शकतात. तर मग इन्फ्लुएन्सर हे सगळ्यात महत्त्वाचे साधन, इन्फ्लुएन्सरचे सगळ्यात महत्त्वाचे साधन कोणते, ज्या माध्यमातून ते समाज मनावर प्रभाव टाकत असतात? सोशल मीडिया, नाही का? हो, ह्यामध्ये वर्तमानपत्र मात्र धरता येत नाही, कारण आजकाल वर्तमानपत्र वाचणे हे जरा कठीणच आहे, फक्त त्याची रद्दीच जमा होते. मग त्यामध्ये अजून कोणते? इंस्टाग्राम, फेसबुक इत्यादी इत्यादी. माफ करा, मला एवढेच प्रकार माहीत आहेत. इन्फ्लुएन्सर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले फॉलोअर्स वाढवण्यासाठी, प्रसिद्धी मिळविण्यासाठी आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतात, जसे की beauty products, fashion trends, lifestyle, fitness, pharma products इत्यादी. या संबंधित उत्पादनांची जाहिरात करून ब्रँड्सची माहिती सांगतात आणि आपण आपले उत्पादनविषयक ज्ञान वाढवतो आणि त्याप्रमाणे ती उत्पादने वापरतो. थोडक्यात काय, तर हे इन्फ्लुएन्सर्स आपल्या निर्णय क्षमतेवर प्रभाव टाकतात. मग एक चांगला प्रभावक होण्यासाठी त्याला स्वतःला एक चांगला अभ्यासक व्हावे लागते. इन्फ्लुएन्सर्सना त्यांचे स्वतःचे बोलणे, वागणे यामध्ये सुसंगतता ठेवावी लागते. त्यांच्याच भाषेत सांगायचे.
तर असे कंटेंट क्रिएशन हवे की त्यातून विश्वासार्हता, प्रामाणिकपणा, नैतिकता दिसून यायला हवी, तरच त्यांचे बोलणे वागणे आपल्याला कुठेतरी रिलेट होईल आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू. इथे मला एक इन्फ्लुएन्सरचा उल्लेख करावासा वाटतो. माझ्या मते ती एक इन्फ्लुएन्सरच आहे, ती म्हणजे प्रसिद्ध डायटिशियन लेखिका रुजुता दिवेकर. ती जसे डाएटविषयी सांगते ते पूर्ण अभ्यासपूर्ण आहे असे मला वाटते, त्यामुळे ते पटते देखील. जसं की त्यातला एखादा पदार्थ असा असतो की आपल्याला जवळचा वाटतो, आपल्या आई आजींनी वापरलेला असतो. अर्थात असे अनेकजण आपल्या सगळ्यांना माहीत असतीलच की प्रत्येकाला ते रिलेट करतात. आपल्या टीनेजमध्ये कसं सोशल मीडिया फक्त बातम्यांसाठीच होता, त्यामुळे आपल्या मनाला भुरळ घालणारे आपल्या आजूबाजूचेच असायचे, नात्यातले, शेजारी पाजारी असेच कुणीतरी. कुणी एकदम अभ्यासू असायचा, कुणी दादा ताई फिटनेससाठी जायचा बाहेर, तर आपल्याला असं वाटायचं की अरे वा, आपल्यालाही असंच व्हायला पाहिजे. की अगदी म्हणजे मला तर आमच्या मॅडम, ज्यांना आम्ही मास्तरीनबाई म्हणायचो, त्यासुद्धा एक इन्फ्लुएन्सरच वाटायच्या की किती टापटीप राहून एक छानसं गुलाबाचं फूल लावून यायच्या. मग असंच एकदम अभ्यासू तर कुणी वक्तृत्वामध्ये एक नंबर किंवा इंग्रजी फाडफाड बोलणाऱ्यांचा पण एवढा प्रभाव असायचा की त्यांच्यासारखं आपल्याला कधी बनता येईल का असंच वाटायचं. मग त्यात एखादा नेता असो, हिरो असो, हिरोईन असो, यांच्यासारखे राहणे बोलणे हे नकळत घडून जायचे. पण हे सगळं क्षणभंगूर असतं, हे खूप अल्प काळासाठी असतं, हे नंतर कळतं आपल्याला. जसजसं आपण मोठे होत जातो तसतसे आपले विचार बदलत जातात आणि आपल्यावर प्रभाव टाकणारे घटकही बदलतात. विचारांमध्ये परिपक्वता येते आणि तिथे खरी जाणीव होते की समाज मनावर प्रभाव टाकणे तेवढे सोपे नाही. आपल्या विचारांना मानणाऱ्या, अनुसरणाऱ्यामधूनच पुढील पिढ्या घडत असतात. उगाच नाही इतिहास घडत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र दाखविणारे चित्रपट आजही बनत आहेत. किंवा टिळक सावरकर यांचे नाव घेतले तर जाज्वल्य देशभक्ती डोळ्यासमोर येते, तर साने गुरुजींच्या मातृभक्तीच्या गोष्टी संस्कार म्हणून आपण आजही आपल्या मुलांना सांगतो. हे पण समाज मनावर प्रभाव टाकणारे इन्फ्लुएन्सरच होते ना. आपली पिढी अशी आहे की ती जुन्यासोबत नवे पण सहजपणे स्वीकारते आहे. थोडी साशंक पण आहे या बाबतीत. पैसा आणि प्रसिद्धी ह्या गोष्टी तर काळानुसार हव्याच, पण त्याहीपेक्षा विचारांमधून, लिखाणातून प्रगल्भता असली की ती जास्त काळापर्यंत टिकून राहते. शेवटी इन्फ्लुएन्सर म्हटले की कंटेंट क्रिएशन आणि ते चांगले असले की फॉलोअर्स आपोआप मिळतील.
जसं समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलंच आहे की आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्यासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. धन्यवाद.